कल तसं आम्ही काय सांगू शकत नाही, कारण का सगळ्यांचं वातावरण टाईट आहे. काय तिन्ही उमेदवार तगडे लागले, मात्र त्यात राजकारणाला काय सांगू शकत नाही. दोघांना 50-50% तर वातावरण जोरात आहे.
सध्या जायला रस्ता नाही. कुठं आम्ही पाकिस्तान बॉर्डरमध्ये राहतोय का असं आमची अवस्था झाली.
पण निवडून आणलं तर बी कोणी पाणी आलंच नाही. हा, दिलं तर दिलं म्हणायचं, पाणीच आम्हाला दिलंच नाही तर ते कसं दिलं म्हणायचं.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमत कुणाला या आमच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. आज मी आलेली आहे सांगलीतील जत या विधानसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघात महायुतीचे गोपीचंद पडळकर आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीचे विक्रमसिंह सावंत यांच्यामध्ये लढत होते. हा मतदारसंघ सांगली जिल्ह्यामध्ये सध्या गाजतोय, कारण भाजपकडनं गोपीचंद पडळकर आणि महायुतीकडनं विक्रमसिंह सावंत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र या जत मतदारसंघातील आजही मूलभूत प्रश्न तसेच आहेत. या मूलभूत प्रश्नांना सोडवणारा आमदार नेमका कसा हवा आहे जतकरांना, हेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मामा, काय सांगाल, कसा आमदार हवा तुम्हाला?
आम्हाला काम करणारा आमदार हवा, गोपीचंद पडळकर आमदार पाहिजे.
गोपीचंद पडळकर आजही आमदार आहेत विधान परिषदेचे. कामं झाली आहेत का? पुन्हा एकदा संधी देणार काय?
हो, कामं झाले. हो, कामं पुन्हा संधी त्यांना देणार.
किती कामं झालेली आहेत?
भरपूर कामं झाले आहेत. तालुक्यातली भरपूर कामं झाले आहेत. आणि विक्रम सावंत मागच्या वेळी निवडून दिलं तर त्यांनी काय पंचवर्षीमध्ये काहीच कामं म्हणजे म्हणावं असं झालेलं नाही. आणि गोपीचंद पडळकर साहेब हे विधान परिषदेचे आमदार असून त्यांनी तरी पण तालुक्याला बजेट निधी भरपूर दिला आहे, त्यामुळे आमदार तेच हवे इथनं पुढे.
जत हा असा तालुका आहे दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो, त्याचबरोबर द्राक्ष बागायतदार देखील अधिक आहे. या दोन्ही प्रश्नांकडे कसं बघताय? एक शेती उत्पादक आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा पाणी प्रश्न.
पाणी प्रश्न हा गोपीचंद पडळकर साहेबांकडून सुटेल.
नक्की वाटतं.
हो, नक्की.
काय सांगाल तुम्ही, जतमध्ये गोपीचंद पडळकर आणि विक्रमसिंह सावंत यांची लढत होती, आमदार कसा हवा?
काय नाही, एकच चंद गोपीचंद एकच.
काय अपेक्षा आहेत आमदाराकडनं?
काय चेंजेस?
कोणते कोणते चेंजेस व्हायला पाहिजे?
फक्त आपल्याला इथे एक नवीन चेंजेस पाहिजे.
नवीन म्हणजे काय, कोणती विकास कामं यायला पाहिजे?
आम्ही काय कुठल्या कामासाठी तर जात नाही.
हा,
आपल्याला इथं राबल्याशिवाय काय होत नाही आणि आपल्याला काही काय नाही, फक्त आपल्याला काय.
तुम्हाला काय वाटतं, जतमध्ये आमदार कसा हवा?
आता सध्या विकास करणारा आमदार हवा आहे. भूमिपुत्र आजपर्यंत आम्ही बघितलेलं आहे, एक सुद्धा भूमिपुत्रानं काम केलं नाही. जगताप साहेबाला 5 वर्ष देऊन बघितले, विक्रम सावंतला सुद्धा 5 वर्ष देऊन बघितले, पण दोघंही निष्क्रिय आमदार ठरलेले आहेत. त्यामुळं आम्हाला आता विकास करणारा आमदार हवा आहे. त्यासाठी आम्ही गोपीचंद पडळकर यांच्या मागे ठामपणे उभा राहणार आहे.
म्हणजे जतकर आधीची जी परंपरा आहे की नवीन उमेदवार निवडून द्यायचा, ही यावेळेला देखील राखणार.
हो, नक्की करणार यावेळी सुद्धा.
आमदारांकडनं काय अपेक्षा आहे?
आमदाराकडनं आता तो सध्या विधान परिषद असून तो एवढे कामं करले केला इथं जतमध्ये. आता विधानसभेनंतर तो किती कामं करले या लोकांना आता खुश झालेत लोक इथले.
आणखीन काय अपेक्षा आहेत, कोणती विकास कामं व्हावी असं वाटतं?
महत्वाचा इथला तालुक्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न.
हा,
तो पाण्याचा प्रश्न आजपर्यंत या इथली जी भूमिपुत्र आमदार होऊन गेले ते नुसतं पाण्यावर राजकारण केले, ते पाण्या सोडून यांनी काहीच राजकारण केलं नाही. आता सध्या कोण सुद्धा पाणी आणलेलं नाही. यासाठी या लोकांचा एक आशय आहे की हा माणूस या जतला पाणी आणून देईल आणि ह्याचा विकास करेल. त्यासाठी लोकांनी एक ठरवलेलं आहे, यावरती यावेळी परिवर्तन करायचं.
काय वाटतं, कसा असायला पाहिजे आमदार तुम्हाला?
आमदार सुशिक्षित आणि तरुणांना रोजगार देणारा आणि गरिबांची सर्व अडअडचणी दूर करणारा असावा.
जतचे जे मूलभूत प्राथमिक गरजा आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, ते सोडवले गेले आहेत.
सोडवले गेले पाहिजेत ते सुद्धा.
कोणते कोणते प्रश्न आहेत, कोणत्या समस्या आहेत जत मतदारसंघामध्ये?
जत मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे दुष्काळ. दुष्काळ दूर करणारा हा माणूस पाहिजे, असा आमदार आम्हाला पाहिजे. पाणी प्रश्न सोडवणारा पाहिजे आणि नवीन बेरोजगारांना रोजगार देणारा हवा.
आपल्या तालुक्याला आमदार हा तालुक्याचा प्रश्न जाणणारा पाहिजे, प्रॉपर पाहिजे आणि लोकांना वेळ देणारा पाहिजे. एकदा निवडून आल्यावर परत 5 वर्षातून गावाकडे फिरकणारा आमदार नको आहे. प्रत्येक गोरगरिबांच्या अडीअडचणी समजून घेऊन, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन काम करणारा आमदार आपल्याला पाहिजे. त्या पद्धतीनं आपण मतदान केलं पाहिजे. पक्ष भिक्ष न बघता माणूस बघून आणि माणसाचं काम बघून आपण मतदान केलं पाहिजे.
मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकर आणि विक्रमसिंह सावंत यांच्यामध्ये लढत होते. पारडं कोणाचं जड आहे?
पारडं दोघांचं बरोबरच आहे तसं. आता काय काटेची टक्कर आहे, कोण येईल सांगता येत नाही.
तरी कल काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण येईल निवडून?
गोपीचंद पडळकरचं थोडंसं पारडं जड वाटतंय.
जत मतदारसंघामधील नागरिकांशी आपण बोलतोय, त्यांच्याकडनं जाणून घेतोय की नेमकं या मतदारसंघामध्ये कल काय. भाजप आणि त्याचबरोबर म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लढत होते. काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून काय वाटतं, कसा आमदार पाहिजे तुम्हाला?
विक्रमदादासारखा आमदार आम्हाला पाहिजेल आहे. लोकांना सहजरित्या अवेलेबल असलेला आमदार आहे. लोकांची प्रश्नांची जाण आहे त्यांना.
याआधी देखील त्यांच्याकडे आमदार होते, पुन्हा एकदा
हो, समाधानरित्या त्यांचं कामकाज झालेलं आहे आणि त्यामुळं जनतेने परत त्यांना संधी देणार आहे.
कोणकोणती विकास कामं केलेली आहेत आतापर्यंत?
निधी अवेलेबल करून दिलेला आहे, रस्त्याची कामं झालेली आहेत आणि मेन म्हणजे जे ग्रामीण भागातले रुग्ण असतील ते दवाखान्यांचे त्यांचे जे प्रश्न आहेत भारती हॉस्पिटलमधनं ते त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करत आहेत. त्यामुळं बऱ्यापैकी त्यांना सर्वसाधारण जनतेतून पाठिंबा आहे.
दुष्काळग्रस्त भाग म्हणून जत मतदारसंघाकडे पाहिलं जातं. पाणी प्रश्न महत्वाचा आहे, बेरोजगारी देखील आहे. ह्या सगळ्या प्रश्नांना सोडवणारा आमदार पाहिजे. काय अपेक्षा आहेत आमदाराकडनं?
भूमिपुत्राला नाही दिलं.
कोण निवडून येईल, गोपीचंद पडळकर, विक्रमसिंह सावंत?
विक्रमसिंह सावंत.
का बरं पुन्हा एकदा संधी देणार आहात?
भूमिपुत्र आहे म्हणून स्थानिक आहे, अडीअडचणी आम्ही इथल्या आम्ही बघू शकतो.
कोणाचं पारडं जड वाटतं?
गोपीचंद पडळकर साहेबांचं पारडं जड वाटतंय.
काय अपेक्षा आहेत?
त्यांनी काय सर्व म्हणजे ओबीसी नेते आहेत त्यांनी, परत आमच्या समाजाचे न्याय दिलाय त्यांनी, धनगर समाज असू दे, वडर समाज असू दे, परत महादेव कोळी समाज असू दे, परत लिंगायत समाज, तर म्हणजे त्यांचं मत त्यांनी बऱ्यापैकी पडतात त्यांना ते.
दुष्काळग्रस्त भाग म्हणून हा मतदारसंघ
हो, बरोबर आहे. आतापर्यंत आम्हाला या काँग्रेस सरकारने म्हणजे दादांनी सुद्धा आम्हाला 5 वर्ष माझी आम्हीच दाखवलं आम्हाला की जर हा दुष्काळ तालुका मुक्त करूया, तर त्यांना दुष्काळ त्यांनी म्हणजे मुक्त केलं नाही त्यांनी, म्हणून आम्ही नवीन चरण पडळकर साहेबांना, पडळकर साहेब 100% दुष्काळमुक्त आमचा तालुका करतील 100%.
पाणी योजना आहेत, याच पाणी योजनांवरती इथलं राजकारण चालू.
हा, आता पण जसं देश स्वतंत्र झाला 1947 पासून, त्यावेळेसपासून फक्त पाण्याच्या राजकारण चालू आहे जत तालुक्याचं.
आम्हाला एक 18 तास तर वीज पाहिजे. आमचे उन्हाळी पिकं जादा असते, दुष्काळ आहे, त्यामुळे आम्हाला पाणी ह्याच्यावर आहे, बोरवर चालू आहे आमचं सगळं, त्यामुळे आम्हाला लाईटच मिळत नाही. आता एवढे TC लांब आहे, 1-1 किलोमीटर आम्हाला TC माग आहे, 1-1 किलोमीटर वर पुढे कनेक्शन चालू आहेत, पण TC नवीन नाही. ही आमचं मुख्य हे आहे. जर पाठीमागच्या मोटरा चालू झाल्या, आमच्या मोटरा बंद होतात. आणि मुख्य म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे आमचा.
मतदारसंघामध्ये काय कल? पडळकर आणि विक्रमसिंह सावंत यांच्यामध्ये लढत होते.
दोघांची सेम फाईट चालू आहे. दोघांचं आमदार आमदार ह्याच्यासारखा हवा, विक्रमसिंह सावंत सारखा.
कसा हवा तुम्हाला? विद्यमान आमदार आहेत, पुन्हा एकदा संधी देणार.
हा, त्यांना संधी देणे.
पण जत मतदारसंघाची अशी परंपरा आहे की प्रत्येक वेळेला नवीन उमेदवाराला संधी.
यावेळेला तसं काय होणार नाही.
म्हणजे यावेळेला पुन्हा एकदा आमदार.
पुन्हा एकदा तेच होणार.
आमदार कसा हवा?
आमदार कामाचा पाहिजे.
काय कामं होणे अपेक्षित आहेत मतदारसंघात?
पाण्याचा आहे, रस्त्याचा आहे, लाईटचा आहे, सगळी कामं झाली पाहिजेत. मग मागच्या 5 वर्षात काय कामं झाली नाहीत. आता साधारण तुम्ही इथे कॅमेरा लावून ठेवा, या बसवेश्वर सर्कलपासून पार त्या सोनलकर चौकापर्यंत आतापर्यंत 10 हजाराचा बळी घेतलाय. कधी ते मधलं ते खड्डे कधी मुजवायचे कोणाच्या लक्षातच आलं नाही, कुठल्या पुढाऱ्यांच्या आत्ता लक्षात यायला लागले. आणि आता इथे बॅक साईडलाच माझं घर आहे, मळा भाग आहे आमचा, सध्या जायला रस्ता नाही. कुठं आम्ही पाकिस्तान बॉर्डरमध्ये राहतोय का असं आमची अवस्था झालेली आहे. आम्ही पहिल्यांदा दादांचंच काम केलंय, हे केलंय, ह्यावेळी आम्हाला बदल पाहिजे. आपण गोपीचंद पडळकर साहेबांना मतदान करणार.
काय वाटतं, कसा आमदार पाहिजे?
आमदार आपल्याला चांगला पाहिजे, आमदार काम करणारा पाहिजे, निधी खेचून सरकारकडनं आणणारा पाहिजे, लोकांचे जनहिताची कामं करणारा पाहिजे. लोक आपल्याला इथं लोकांना कामं नाहीत, MIDC व्यवस्थित नाही. आता तिकडं गोपीचंद शेटनं 2000 एकरामध्ये MIDC मागवले, मग त्या एका MIDC तिथं आमची लोकं कामाला जातील, करतील. लोक जनहिताचं काम करणारा आमदार पाहिजे आम्हाला.
वातावरण काय, कोणाकडे कल आहे?
कल काय आता, कल तसं आम्ही काय सांगू शकत नाही, कारण का सगळ्यांचं वातावरण टाईट आहे. काय तिन्ही उमेदवार तगडे लागलेत, मग आता त्यात राजकारणाला काय सांगू शकत नाही. दोघांना 50-50% तर वातावरण जोरात आहे.
जतमधील मार्केट यार्डमध्ये आले, माझ्यासोबत मावशी आहेत. मावशी, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले काय?
मिळाले, मिळाले.
कसा आमदार हवा?
कसं आमदार हो आता काय सांगायचं.
गोपीचंद पडळकर आणि विक्रमसिंह सावंत यांच्यामध्ये ही निवडणूक होते. तुम्हाला कसा पाहिजे आमदार, कसा पाहिजे?
हा, आमदार आम्हाला चांगलंच पाहिजे. कुठलं आता काय कुणाच्या मनातलं काय सांगायचं आहे.
तुमच्या मनात काय आहे? लाडक्या बहिणींनीच का मतदान करावं असं वाटतं तुम्हाला?
असं वाटतंय, असं नाही आता पैसे त्यांच्या मुळे मिळाले म्हणताना त्यांना द्यावं असं वाटतंय, एवढंच, दुसरं काय.
अपेक्षा काय आहेत? कोणती विकास कामं व्हायला पाहिजेत आमदारांकडनं असं तुम्हाला वाटतं?
पण आता काय
कोणते प्रश्न आहेत या मतदारसंघामध्ये जे सुटायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला
पाणी प्रश्न खूप महत्वाचा इथे दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो.
आता कुणाकडनं येते कुणाकडनं नाही काय माहित आहे.
किती वर्ष झाली पाणी येत नाही इकडे?
कुणीच पाणी येतच नाही तर पाणीच आलंच नाही तर अजून काय येत नाही. पाणीच आलंच नाही तर काय सांगायचं आहे सांगा. कुणीला निवडून दिलं तर कुणी आम्हाला पाणी कुणीच दिले नाही अजून, कुणीच आलं नाही, कुणाचंच केलं नाही. काय सांगू शकत आहे. कुणाला पण निवडून आणलं तर बी कोणी पाणी आलंच नाही. हा, दिलं तर दिलं म्हणायचं, पाणीच आम्हाला दिलंच नाही तर ते कसं दिलं म्हणायचं.
आज आपण आलेलो होतो लोकमत कुणाला हे जाणून घेण्यासाठी सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघातील पाण्याचा मुख्य प्रश्न आहे जो आजही सुटलेला नाही आणि त्याचमुळे येथील नागरिकांच्या समस्या आपण जाणून घेतला. तसंच शेतीविषयक प्रश्न देखील येथील महत्त्वाचा आहे. हे सगळे प्रश्न सोडवणारा उमेदवार 23 नोव्हेंबरला येथील मतदार आहे जो निवडून देणार आणि तोच आमदार ठरणार आहे, येथील सगळ्या समस्या सोडवणारा. आणि याच आमदाराकडनं या मतदारांनी अपेक्षा सांगितलेल्या आहेत की त्यांना नेमकं काय आहे आणि याचाच आपण आढावा घेतला लोकमत कुणाला या स्पेशल रिपोर्टमध्ये. याचबरोबर येथेच थांबते सांगलीहून दुर्वा दळवी. तसेच आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तसंच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचं फेसबुक पेजही फॉलो करा.